सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Yeola तालुक्यातील बदापूर शिवारात एका जखमी उदर मांजराला वनविभागाच्या सतर्कतेमुळे जीवदान मिळाले. शिकारी कुत्र्यांच्या तावडीतून वाचण्याच्या प्रयत्नात असलेल्या उदर मांजराला विजेचा धक्का लागल्याने ते गंभीर जखमी झाले होते. बदापूर येथील शेतकरी बाजीराव आसाराम देवडे यांच्या वस्तीवर ही घटना घडली आहे. रविवारी सकाळी काही मोकाट कुत्री या उदमांजरांच्या मागे लागली होती. कुत्र्यांपासून स्वतःचा जीव वाचविण्यासाठी उदमांजर धावत असताना अचानक जवळच असलेल्या विजेच्या खांबावर चढले. दुर्दैवाने खांबावरील जिवंत विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने उदर मांजराला जोरदार शॉक लागला आणि ते जमिनीवर कोसळले. वन विभागाची तत्परता. शेतकरी बाजीराव देवडे यांनी प्रसंगावधान राखत तातडीने घटनेची माहिती वन विभागाला दिली. माहिती मिळताच वन विभागाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. वन कर्मचाऱ्यांकडून जखमी उदमांजराला सुरक्षितरित्या ताब्यात घेतलंय. पुढील कार्यवाही वन विभागाच्या वतीने सांगण्यात आली. उदर मांजर सध्या जखमी अवस्थेत असून त्याच्यावर पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्याला पुन्हा सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात येईल. वन विभागाच्या या तत्परतेबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.